उद्योग, सहकार तसेच वजनमाप खात्यांसारखी महत्त्वाची खाती असूनही शिरोड्याच्या आमदारांना मतदारसंघात प्रभावीपणे कार्य करण्यात अपयश आले. आमदाराकडून गेल्या साडेचार वर्षात कोणतीही विकासकामे झाली नाहीत. त्यामुळे येत्या निवडणुकीत शिरोड्यात भाजपने नवीन चेहरा द्यावा, अशी मागणी शिरोडा पंचायतीचे सरपंच संदेश प्रभुदेसाई यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केली.
आमी शिरोड्या बीजेपीचो आमदार निवडून हाडलो दोन हजार सातांतल्यान, पूण आतां लोक सामके फेडप जाल्ले आसा. लोकांक भयंकर कित्याक ह्या मनशाक निवडून दिलो हाचे पश्चाताप जाल्लो आसा. दोन हजार बारा नंतर जे आतां पर्यंत चार साडे चार वर्सां जे ताका मिनिस्ट्री मेळ्ळी बरी, म्हाका दिसता कॅबिनेटाक सेकंड मंत्री म्हणल्यार सुद्दां जाता, म्हणजे इतले बरी industry ministry, social welfare minister जालो, मागीर ताजे कडेन सहकार खातें आयलें, म्हणजे बरी बरी खातीं तेजे कडेन वचून माप आयलें, खुबशीं खातीं तेजे कडेन आयलीं, पूण त्या खात्याक न्याय दिवपाक शकलो ना अशें म्हाका तरी दिसता. आनी ताका लागून हें प्रेस कॉन्फरन्स आमी मुद्दाम कळयलां वरिश्ठांक, आमच्या बीजेपीच्या वरिश्ठांक कळपा जाय की हांगसर एक अल्टरनेटीव आमकां दिवचो पडटलो. बीजेपीचो कॅन्डिडेट आमकां बरो फेस, न्यू फेस जाय, आमचो सीट येवंक जाय, हे इराद्यान आमी सॅक्रिफायस केल्लें आसा आनी हे सॅक्रिफायस केलें आमकां आज पश्चाताप जाला. बीजेपी आयले म्हणून न्ही, हो बीजेपीचो कॅन्डिडेटा लागून, कित्याक ताजी वागणूक जी आसा लोकां कडेन आनी जशें डेव्हलपमेंट जो करपाक जाय आशिल्लो तो तांणी हे दोन हजार सात ते दोन हजार बारा दोन हजार पंदरा सोळा पर्यंत तांणी डेव्हलपमेंट केल्लो ना. आतां डेव्हलपमेंट पळयलें जाल्यार ताणें तो म्हणटा आपणे भरपूर डेव्हलपमेंट केलो, बाराशे बायलांक बाराशे दिता ती स्किमी, तागे खंयच्याय भाशण पळया बाराशे दोन हजार, बाराशे दोन हजार, आतां तो देड हजार म्हणटलो, तागे फक्त तेंच त्यो स्किमी शिवाय ताणें कांयच केलें ना. म्हाका दिसता ताणें त्यो सायनी मारल्या. आतां इंडस्ट्री थंय तुमी इंडस्ट्री इस्टेटी वचून पळयत जाय, आतां म्हाका दिसता बेतोडेत आमचो आसा, तुमकां एक्सप्लेन करतलो. बेतोडेची ती आमच्या पंचायती आमच्या म्हणजे शिरोडा कॉन्स्टिट्युएन्सी येता, तें ताणें अपग्रेडेशन करूंक जाय आशिल्लें. थंय भुरगीं कितलीं कामाक भरपूर कामां लागता आशिल्लीं. हांगसर ताणें इंडस्ट्री इंडस्ट्री म्हणून सुरू केल्या, अजून एक इंडस्ट्री रेडी ना. आतां लोकांक थंय हांकां बायलांक किंवा हांकां तुमकां सर्वीस मेळटली, साडे सात हजार मेळटले, आठ हजार मेळटले, तांकां भुलयता कित्याक आपणा फाटल्यान रावूंक जाय म्हणून. पूण म्हाका दिसता हे ते दोन ते तीन म्हयने, आतां तीन म्हयने भितर कोड लागतलो, कोणाकूच हो इंडस्ट्री हांगसर उबी जाल्ली ना जॉब मेळपाक रेडी.